हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. आम्ही खूप एक्सायटेड आहोत. कशासाठी? आज आमचा shifting डे आहे. आज आमचं सामान शिफ्ट होणार ह्या घरून नवीन घरासाठी. तर हे घर सोडण्याचं दुःख तर थोडं आहेच, कारण एक वर्षाच्या आठवणी आहेत अमेरिकेत आल्यानंतरच्या. बरंच काही दिलं ह्या घराने आणि बरंच काही शिकलो ह्या घरामध्ये येऊन, आणि एक्साइटमेंटसुद्धा आहे नवीन घरी जाणार म्हणून. आम्ही आनंदीसुद्धा आहोत. तर बघूया आजचा शिफ्टिंगचा दिवस कसा असणार आहे ते. आणि तुम्ही इकडे बघू शकतात, आमचं हे अशा टाईपचं पॅकिंग सुरू आहे. इकडे सगळं असं पडलेलं, हे अर्ध सामान आहे आणि अर्ध सामान घरात आहे. आम्ही हळूहळू सगळं पॅक करण्याचं ट्राय करतोय. त्यात तुम्हाला विधूचे टॉयजच जास्त दिसतील, कारण आता टॉयजच विधूचे 2 रूम भरून तर टॉयजच झालेत. हे असं सगळं पॅकिंग चालू आहे माझं. आणि विधान इकडे खेळतोय. हाय विधान.
हाय, मी चिमणीचं छोटासा घर बनवतोय.
Wow, interesting. फार सगळा पसारा. आणि विधानचं काय चाललंय? विधान काय करतोयस?
चिमणीचं घर बनवतोय.
चिमणीचं घर? अरे बापरे, त्याला बरं आहे काहीतरी एंटरटेनमेंट, नाहीतर तो खूप त्रास देणार आम्हाला पॅकिंगमध्ये. हे काय चाललंय? अरे अरे, केवढासा जीव पण.
बॅग चालवतोय.
Thank you. हे अशा प्रकारे आता करावं लागतंय. आणि हे पा, उगाचीच लुडबुड. बघ बघा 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 कसा त्रास देतोय सगळ्यांना. <laughs> मज्जा येते का तुला त्रास द्यायला?
हो.
हां. इंडियाहून येताना फक्त 6 बॅग घेऊन आलेलो होतो, 2 बॅग्स पर हेड. आणि आता बघा संसार. <laughs> आता मोठी ट्रक लागणार हे सामान मूव्ह करण्यासाठी. हा विधान, केवढं तुझे टॉयजच किती झाले रे, काय करावं?
ही बॅग, ही बॅग आणि ती बॅग, ती बॅग, तीन बॅग.
हा, ते तुझं आहे का सगळं? ते तुझं असणार.
त्या दोन बॅग मध्ये मागं असणार.
तू आता मदत करणार का बाबाला शिफ्टिंगसाठी?
हो हो,
हां, ट्रक तू चालवणार?
हा, मी चालवेन.
तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक मी तुम्हाला सांगणार आहे, ती अशी की अमेरिकेत movers and packers service available आहे का? तर हो, अमेरिकेतसुद्धा movers and packers service available आहे, पण ती india इतकी परवडणारी नाही आहे. तर असं का? कारण जसं मी तुम्हाला आत्तापर्यंत बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगत आले की इकडे लेबर कॉस्ट हाय आहे. जिथे जिथे लेबर आहे तिथे तिथे कॉस्ट अतिशय हाय असते. तर तसंच ह्या केसमध्ये सुद्धा आहे.
तर अमेरिकेत यू हॉल नावाची एक ट्रक रेंटिंग कंपनी आहे. तर ते लोक ट्रक रेंटवर देतात आपल्याला. तर त्यात प्रायमरीली ड्रायव्हरसुद्धा आपणच असतो. ॲक्च्युली ते ड्रायव्हरसुद्धा प्रोव्हाइड करतात, जर आपण तसं त्यांना पेमेंट केलं, तसं आपल्याला पाहिजे असतील तर आपण त्यांच्याकडून ड्रायव्हरसुद्धा घेऊ शकतो. पण मोस्टली इकडे सगळे स्वतःच ड्राईव्ह करतात ट्रक आणि स्वतःच ते सामान कॅरी करून घेऊन जातात. मेजॉरिटी केसेसमध्ये इकडचे मुव्हर्स आणि पॅकर्सवाले आपण स्वतःच असतो आणि आमच्या केसमध्ये सुद्धा आम्ही स्वतःच केलं हे सगळं, स्टार्ट टू एंड सगळं काही आम्हीच केलं. आणि वृषालचे एक फ्रेंड आहे तर राजेश सर म्हणून, त्यांची आम्हाला बरीच मदत झाली. ट्रक चालवण्यासाठी म्हणून सुद्धा ते स्वतः आले. त्यांनी संपूर्ण दिवसाची वृषालसोबत सुट्टी काढली आणि त्यांची आम्हाला बरीच हेल्प झाली. So thanks to Rajesh sir. Truck चालवण्याचा एक्सपिरियन्स नसल्यामुळे डिरेक्टली ऋषूने हातात नाही घेतली ट्रक, त्यामुळे राजेश सर आम्हाला हेल्प करण्यासाठी सुद्धा आले होते आणि ट्रकसुद्धा त्यांनीच चालवली. आमच्या 3 ते 4 अशा ट्रिप झाल्या जुन्या घरून नवीन घरी आणि बरंचसं सामान कॅरी केलं आम्ही 4 ट्रिपमध्ये. तर सकाळची अगदी संध्याकाळ झाली आम्हाला सामान सगळं नेईपर्यंत. तर हे यू हॉलचे चार्जेस कसे असतात? $29 त्यांची रजिस्ट्रेशन बुकिंग फीज आहे, तेवढे $29 द्यायचे आणि त्यानंतर तुमचे जितके माइल्स होतील त्या माइल्सनुसार ते तुमचे पैसे घेतात. तर आम्हाला ऑलमोस्ट $65 इतके पैसे लागले, ट्रकचं रेंट म्हणावं लागेल. तर and that's worth I think, कारण 4 ते 5 चक्रा झाल्या आमच्या, 4 ते 5 ट्रिप झाल्या जुन्या घरून नवीन घरी. So I think it's worth. आणि जर आपण कुठला माणूस हायर केला असता त्यांच्याकडून, म्हणजे एखादा मदतनीस घेतला असता यू हॉलकडून, तर ते लोक $300 पर आवर प्रमाणे घेतात. म्हणजे त्याने आपल्याला लोडिंग अनलोडिंगमध्ये हेल्प केली असती फक्त. तर इतक्या कामाचे त्या दादांनी $300 पर आवर घेतले असते. त्यामुळं आम्ही कुठलेही मदतनीस त्यांच्याकडून हायर केले नाही, हे काम आम्ही स्वतः केलं. आणि आपण त्यांना पर माइल्सप्रमाणे पैसे तर देतोच, पण त्यांची अजून एक कंडिशन अशी असते की ट्रक ज्यावेळी आपल्याला ते ट्रक देतात तेव्हा पेट्रोलची टँक फुल करून देतात आणि आपण जेव्हा त्यांना ट्रक रिटर्न करतो, आपण जेव्हा ट्रक द्यायला जातो तेव्हा ती टँक आपल्याला फुल करून द्यायची असते. म्हणजे या पैशांव्यतिरिक्त आपल्याला पेट्रोलसुद्धा फुल करून द्यावं लागतं त्यांना. तर असं असतं सगळं यू हॉलचं. तुम्हाला हे यू हॉलची सर्व्हिस जाणून घेऊन काय वाटलंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. घराचं shifting चं काम तुम्हाला किचकट वाटतं की नाही ते पण मला कमेंट करून नक्की सांगा, कारण इकडे फार अवघड आहे. कारण कसं आहे की shifting चं ठीक आहे, काम पडतं आपल्याला, बरेच दिवस सेट होण्यात जातात, परंतु कसं आहे की इकडे इंडियन रेस्टॉरंट मोजकी आहे आणि रोज रोज खाणार काय ना बाहेर, त्यामुळे खाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे किचन आपल्याला अगोदर सेट करणं मस्ट असतं इकडे. घराच्या shifting च्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा होता ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकतात.
हाय विधान, सोफा कुठे गेला?
आई, आपले तर एक नवीन घरी चालले.
येस, हो, तू बाय बाय कर.
हो. बाय.
नवीन घरी आम्ही सामान शिफ्ट केलेलं आहे आमचं आणि हे घर त्यांना व्यवस्थित अगदी छान असं क्लीन करून दिलं. तुम्ही इथे बघू शकाल, कारण जे कोणी नवीन राहायला येणार त्यांना सुद्धा छान वाटलं पाहिजे. तर आम्ही घर अगदी छान क्लीन करून दिलं. आम्ही खरोखर सगळं खूप मिस करणार आहोत ह्या घरातलं सुद्धा. असं छान क्लीन झालेलं आहे संपूर्ण घर. बेसमेंटसुद्धा अतिशय व्यवस्थित असं क्लीन करून दिलेलं आहे. फायनली आम्ही नवीन घरी येऊन गेलेलो आहोत. 8:15 वाजले आहे संध्याकाळचे. आम्ही सकाळी 9 वाजेपासून करतो आहोत शिफ्टिंगचं काम. तर आता वाजलेत 8:15 रात्रीचे आणि आम्ही घरी पोहोचून गेलो आहोत. हाय विधान, कसं वाटतंय विधान, नवीन घरी येऊन गेलास, छान वाटतंय?
छान. किती आहे?
येस.
अति अति टॉय झाले.
हां, आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.